सामान्यपणे वेगवेगळ्या आजाराला आपल्याला पटकन ओळखता येत नाही, तरीसुद्धा काही मान्यवर डॉक्टरांनी सांगितलेल्या वेगवेगळ्या क्लुप्त्यावर आधारित ही माहिती तुमच्यासमोर येते आहे. एखाद्याला जर ब्रेन हॅमरेज झाला तर त्याचा त्या माणसावर लगेच तात्काळ फरक पडत नाही, परंतु काही वेळानंतर त्यावर अनिष्ट परिणाम घडू शकतात आणि तेच ओळखणारी एक छोटीशी कथा आणि कसं ओळखावं या संदर्भातलं हे मार्गदर्शन. एका सार्वजनिक कार्यक्रमामध्ये एक सिनियर महिला सर्वांच्या समोर वेगवेगळ्या माध्यमातून त्या कार्यक्रमात सहभागी होत होती. एवढ्यात अचानक तिला थोडंसं तिचा पाय मुरगळल्यासारखा वाटला आणि तिनं खाली बसावं लागलं. तिला हात पण एक मिनिटापर्यंत वर उचलेनात आणि पटकन बोलता येईना. दोन पाच मिनिट गेले, त्यावेळेला जवळची मंडळी तिला उठवायला आली आणि लोकांनी तिला विचारलं किंवा जवळच्यांनी विचारलं की काय झालं. ती म्हणाली, पटकन काय झालं हे मला कळत नाही. एवढ्या वेळामध्ये दूरवर तिचे जे पती होते ते सहभागी झाले. त्यांनी त्या महिलेला बाहेर बोलावलं. तिचा चेहरा थोडासा घाबरा घुबरा झालेला होता आणि मग तिला बोलता पण येत नव्हतं. त्यांनी तिला पटकन दवाखान्यात नेलं. हा कार्यक्रम संपत आला आणि कार्यक्रम संपल्यानंतर ज्या वेळेला एक तासभराने सहज म्हणून त्या महिलेची चौकशी केली, त्यावेळा असं सांगण्यात आलं की त्या महिलेला तिच्या पतीने दवाखान्यात नेलं आणि एका मोठ्या दवाखान्यात नेल्यानंतर तिचा ब्रेन हॅमरेज झाला आहे, म्हणून तिच्यावर आता औषधोपचार चालू आहेत. मंडळी, हे सांगण्याच्या पाठीमागं कारण काय? कधीकधी असं हजारातनं एखाद्या व्यक्तीला घडू शकतं. मग असं जर घडलंच तर काय काय होऊ शकतं? एक तर तिथं जवळ असलेल्या लोकांपैकी कोणीतरी त्यांची काळजी घेणं भाग होतं आणि अशीच काळजी तिच्या पतीने घेतल्यामुळं ती जिवंत राहिली. ब्रेन हॅमरेजमुळं प्रत्येकजण मरत नाही, पण काहींना आयुष्यभर अपंगत्व आणि असहाय्य जीवन जगावं लागतं, हेही तेवढंच लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे. स्ट्रोकची लक्षणे ओळखणे खूप महत्त्वाचे आहे. केवळ एका मिनिटात तुम्ही स्ट्रोक ओळखू शकता. न्यूरोलॉजिस्ट सांगतात की जर स्ट्रोक आलेल्या व्यक्तीला तीन तासाच्या आत उपचार मिळाले तर स्ट्रोकचा परिणाम पूर्णपणे रिव्हर्स करता येतो, अर्थात तो कमी करता येतो. त्यामुळे सर्वात महत्त्वाचे आहे स्ट्रोकची त्वरित ओळख करून योग्य उपचार मिळवणे. न्यूरोलॉजिस्टनी एस टी आर नावाचे तीन महत्त्वाची सूत्रे सांगितली आहेत, जी लक्षात ठेवली तर आपण एखाद्याचे प्राण वाचवू शकतो. ही तीन लक्षणे ओळखा. एस म्हणजे स्माईल, त्या व्यक्तीला हसायला सांगा. टी म्हणजे टॉक, त्या व्यक्तीला सोपे वाक्य बोलायला सांगा, जसं की आजचं हवामान कसं आहे, आज पावसाचं वातावरण आहे का, ऊन किती आहे वगैरे. आणि तिसरं आर म्हणजे राईज, त्याला दोन्ही हात वर उचलायला सांगा. जर वरील तीनपैकी एकही गोष्ट व्यवस्थित करता येत नसेल तर त्वरित ॲम्ब्युलन्स बोलवा आणि न्यूरोतज्ञ असलेल्या रुग्णालयात दाखल करा. याशिवाय एक महत्त्वाचे लक्षण, त्याला जीभ बाहेर काढायला सांगा. जर जीभ सरळ बाहेर न येता एका बाजूला झुकत असेल तर तो देखील स्ट्रोकचे लक्षण असू शकते.
ही माहिती तुमच्यासाठी खास करून, तुम्ही घाबरून जावं म्हणून यासाठी नाही, तर अशा गर्दीत एखाद्या हजारातल्या एका व्यक्तीला असं घडत असेल तर त्याला मदत करणाऱ्या यादीमध्ये तुमचं नाव असायला हवं, एवढाच त्याच्या पाठीमागं हेतू आहे. चला तर लोक-राज संवाद कक्ष या यूट्यूबच्या ट्यूबच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला वेगवेगळी माहिती देत राहू. ती माहिती स्वीकारण्यासाठी सज्ज राहा. या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.